तालुक्यातील ऐतिहासिक निरगुडे गावामध्ये हनुमान जन्मोत्सव विविध धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीने अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाची सांगता हनुमान जन्मोत्सवाने करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी व हरिकीर्तन श्रवणासाठी निरगुडे व पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. हिंदू महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी संकटमोचन रामभक्त हनुमानाचा जन्म झाला. सीतेचा शोध, रावणाचे युद्ध, लंका विजय तसेच भगवान श्रीराम यांना पवनपुत्र हनुमानजी यांची लाभलेली साथ. त्यांच्या जन्माचा उद्देश रामभक्ती होता. भगवान हनुमान राजा केसरी आणि राणी अंजना यांचे पुत्र आणि पवनपुत्र तसेच बजरंगबली अशा नावांनी त्यांना ओळखले जाते. यंदा 16 एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी करण्यात आली. या दिवशी गावातील प्रत्येक घरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त गोडधोड पदार्थ तयार करून भक्तिभावाने नैवेद्य दाखवून पूजा अर्चने जन्मोत्सव साजरा करण्यात आला. आमच्या प्रतिनिधी अक्षदा रोकडे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. प्रेक्षक हो नमस्कार. आज हनुमान जन्मोत्सव. प्रथमतः आमच्या सर्व प्रेक्षक आणि हितचिंतकांना हनुमान जन्मोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. प्रेक्षक हो, भारत हा सणांचा देश आहे. भारतामध्ये विविध संस्कृती, विविध सण साजरे केले जातात. त्यापैकीच हनुमान जन्मोत्सव हा एक सण. भारत आणि महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. आता पहाटेचे 4:30 वाजलेत आणि मी आलेली आहे सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या शिवनेरीच्या अगदी पायथ्याशी असलेल्या निरगुडे या गावामध्ये. प्रेक्षक हो, देशामध्ये कोरोनाचे संकट होते. गेली 2 वर्ष कोणतेही सण, उत्सव, यात्रा साजरी करता आले नाही. परंतु आता एक महिन्यापूर्वी सरकारने हे निर्बंध सगळे हटवून टाकले, त्यामुळे गावोगावी सण, यात्रा, उत्सव साजरे होताना आपल्याला दिसत आहेत. निरगुडे या गावामध्ये ऐतिहासिक महत्त्व असणारं ऐतिहासिक प्राचीन पुरातन म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालखंडाच्या आधीपासून असलेलं हनुमंतरायाचं मोठं असं मंदिर आहे. या गावामध्ये हनुमान जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहपूर्ण भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. 2 वर्ष हा उत्सव झालेला नाहीये, परंतु सरकारने कोरोनाचे निर्बंध हटवले, त्यामुळे ह्यावर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण आणि भव्य दिव्य असा हा उत्सव यावर्षी होणार आहे.
गणपतीला कोणता आहे हा?
तात्या.
तोरण आहे का?
हा हा, झाला केवढा.
या मंदिराबद्दल ऐतिहासिक माहिती सांगायची म्हटली तर या मंदिरात 3 वेळा म्हणजे वर्षातून 3 वेळा किरणोत्सव साजरा केला जातो. आता तुम्ही म्हणाल किरणोत्सव म्हणजे काय, तर किरणोत्सव म्हणजे सूर्यदेवाची किरणे बरोबर त्या शंकराची पिंड असेल किंवा हनुमंतराया असेल किंवा गणपती असेल यांच्याबरोबर डोक्यावर पडतात. तर 3 वेळा हा किरणोत्सव होतो. एक महाशिवरात्री, दुसरी म्हणजे गणेश जयंती आणि तिसरी म्हणजे हनुमान जयंती. तर आजही हा किरणोत्सव होणार आहे. या यात्रेचं नियोजन येथील ग्रामस्थांनी कसं केलं आहे, येथील विधी काय असतात, हनुमंतरायाची पूजा कशी होणार आहे, कशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा होणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पाहूयात.
न्हाणी न्हाणी त्या निर्मलात न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मलात न्हाणी हो, न्हाणी न्हाणी. गाण्यातली मजा घ्या बरं. आंघोळ कोणाला घालायची? जो मळला असेल त्याला. पण हे सगळे विधी कसे आहेत? जो मुळा रुद्र हनुमान की मारुती राजा बलभीमा भजना लागी त्या प्रेमा. मारुती राजा बलभीमा मारुती राजा बलभीमा, मारुती राजा बलभीमा, मारुती राजा बलभीमा भजना लागी त्या प्रेमा. मारुती राजा बलभीमा, मारुती राजा बलभीमा. मी तुमच्या बरोबर येतो, आपण दोघंही वनवासात जाऊ. आता शंका पोरांना अशी येते की मारुतीरायांनी वनवासात जाण्यापेक्षा जर माझी स्वतःची म्हणून काही ओळख पाहिजे का नाही, ती हनुमंत आहे. त्यामुळे अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी सुद्धा बघा कसा हेतू पुरस्सर दुसरा कुठलाही शब्द न वापरता हनुमंता शब्द वापरलाय, कारण स्वतः कमवलेलं नाव जास्त प्रिय असतं.
मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये सालाबादप्रमाणे म्हणताना महाराज दाटून येतं.
जितेंद्र गांधी.
2 वर्ष जागतिक संकट करोनाला आपण जगाला रडताना पाहिलं आणि खऱ्या अर्थाने संकटातून बाहेर काढणारा आपल्या ह्या असणाऱ्या हनुमान जयंतीच्या माध्यमातून नव्या पर्वाची सुरुवात आपल्याकडून होते महाराज, हे आमचं धन्यभाग्य. कारण एवढं तुमच्याबद्दल, इतकी तुमच्याबद्दल असं अष्टपैलू म्हणतात, कोण काय म्हणतात, पण मी म्हणते हिंदुत्वाला जिवंत ठेवण्याची शक्ती आणि हिंदुत्व माणसाला जागा करण्याची शक्ती एकमेव आपल्यासारख्या महान व्यक्तिमत्वाकडे आहे आणि ते आज आम्हाला या ठिकाणी लाभले. तुमचे बोल ऐकले शिवछत्रपतींच्या भूमीमध्ये जिजाऊने या ठिकाणी शिवछत्रपतींना जन्माला घालून आपल्या सर्वांना धन्य केलं. तुम्ही इथे आल्यानंतर आम्हाला त्याची जाण करून दिली, आपण एक भावना व्यक्त केली, फक्त तेवढंच बोलण्यासाठी इथे उभी राहिली की या गावामध्ये प्रचंड भाव निरगुडकरांच्या माध्यमातून उदय निरगुडकर संपूर्ण देशभर आपल्या या संपूर्ण शिवभूमीचं आणि आपल्या गावचं महत्त्व, आपल्या तालुक्याचं महत्त्व सांगत असतात. त्यांचा परिवार हा कार्यक्रम करत असताना ग्रामपंचायत निरगुड, त्याचप्रमाणे या ठिकाणी तंटामुक्ती असेल, या कमिटीचे देवस्थानचे सर्व पदाधिकारी असतील, छोटा छोटा कार्यकर्ता, मोठ्यात मोठा कार्यकर्ता या ठिकाणी आपल्या गावाचं महत्त्व महंती जपण्याचं काम करतो. माता भगिनी मोठ्या संख्येने आपण पाहिल्या की अगदी मनापासून 2 वर्षाने या ठिकाणी याचं स्मरण मनन आणि आत्मसात करून मला एवढंच म्हणायचं की याची कृती केली तर निश्चितपणाने आपल्यासाठी काही कठीण नाही. पण आपण सांगितलं तो शब्द मला कुठेतरी भावला की ज्याप्रमाणे आपण भोसरीमध्ये गेलो की शिवछत्रपतींच्या ज्या असणाऱ्या संपूर्ण त्या चौकामध्ये प्रत्येक गोष्ट शिवछत्रपतींच्या प्रत्येक घटना त्या ठिकाणी आकारल्या गेलेल्या आहेत आणि त्या कोरल्या गेलेल्या आहेत. जाणारा माणूस तिथे थबकतोच, पाहतोच, जाणून घेतो आणि पुढे जातो. त्याच पद्धतीने या गावामध्ये आपण देखील मांडलेली संकल्पना आम्ही सर्वांनी पूर्ण केली पाहिजे.